श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 4 जुलै 2024, ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्या दृष्टीने आज तुम्ही प्रयत्न करावेत किंवा पाठपुरावा करावा. महत्त्वाच्या कामांचं नियोजन आणि आखणी यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवते आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाईल. आज तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसाय नोकरीमध्ये आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकारी अधिकारी, खाजगी कंपन्यांमधील उच्च पदस्थ अधिकारी यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. आज तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. त्या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. व्यवसायामध्ये गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेली अस्थिरता आज कमी होईल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा विशेष महत्त्वपूर्ण जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज भाग्यवृद्धिकारक चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवाव्यात. नवीन योजनांची आखणी करावी. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्ष राहावं. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसाय नोकरीमधील स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा सर्वार्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो तुम्ही पुढाकारानं दूर करावा, यामध्ये तुम्हाला यश येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. महत्वाचे निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज ग्रहमान आहे, त्यामुळे याचा तुम्ही लाभ घ्यावा. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे महत्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. आज नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यवसाय नोकरीमध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल.